हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक अगदी रोजचा विषय घेऊन आलेले आहे, अतिशय महत्त्वाचं पण आहे. घरातली कामं कोण करावी? आता घर म्हटल्यावर काय कामं असतात? साफसफाई असते आणि स्वयंपाकाचं काम असते आणि काही जी काही घरातली कामं आवराआवर सगळं बाहेरनं मिळवून आणणं तर पण कामच आहे, घराशी संबंधित आहे. म्हणजे ही सगळी कामं कोण करावी हा प्रश्न आहे. ते कोण करावी? मला वाटते घरातले प्रत्येकानं करावी. आपले जनरली काय एक फॉलोअप आहे म्हणजे स्वयंपाक पाणी म्हणा, किचनचं काम हे स्त्रियांचंच काम आहे. घरातलं काम म्हणजे स्त्रियांचं काम, पुरुषांचं बाहेरनं मिळवून आणणं. पूर्वीच्या काळी मी मान्य करेन ठीक होतं का, म्हणजे फक्त पुरुष मिळवून आणत होते आणि स्त्रिया घरात होत्या. आता तसं नाहीये, पुरुषांएवढं त्या पण काम करतात, त्या पण बाहेर जातात. काही ठिकाणी पण पुरुषापेक्षा जास्त ती स्त्री मिळवतीये, तिचं उच्च पदावर आहे ती, म्हणजे तिचं काम जास्त आहे, तरी घरी आल्यावर तिनं करावं का? दोघे ऑफिसमधनं येतात, नवरा टी व्ही लावून बसतो बघत किंवा हल्ली मोबाईल चालत, आणि बायको आत जाऊन चहा कॉफी काय तर करून येते. हे बरोबर आहे का? मला ह्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे आणि ही कामं आपण का करावी हे याच्याबद्दल थोडंसं बोलूया. हल्ली आपल्याला माहीत आहे घरात कामाला माणसं मिळणं पण सगळीकडे एवढं सोपं नाहीये. फॉरेनमध्ये मिळत नाही आपल्याला माहीत आहे, म्हणजे मिळालं तरी त्यांना तुम्हाला परवडणार नाही एवढा पगार त्यांना द्यावं लागते. आपल्याकडे पण आता परिस्थिती तिकडेच चाललेली आहे, एवढं इझिली मिळणार नाहीत. अजूनही तरी बऱ्यापैकी पैसे दिले की येतात, पण पुढचा काळ असा येणार आहे तुम्हाला एक ते पैसे द्यायला शक्य नाही किंवा माणसं मिळणं शक्य नाही. त्यामुळे मला वाटते घरातलं काम आपण सर्वांनी मिळून करायला पाहिजे. हेतनं फायदे खूप आहेत. आता कालच आम्ही बोलत होतो, एक माणूस आहे, कॅटरर आहे, खूप छान असते त्याची व्यवस्था. आठशे रुपये पान घेतो तो, कमीत कमी म्हणजे हां आठशे रुपये पान. असं बोलताना तो म्हणाला, खरं ॲक्च्युअली त्या वस्तूंसाठी म्हणजे स्वयंपाकाला लागणाऱ्या वस्तूंसाठी एवढा खर्च बिलकुल येत नाही म्हणाला, खूप कमी येतो. मग आम्ही काय एवढं चार्ज करतो? म्हणजे ही वाढणारी मुलं, बायका, त्या साफसफाई करणारी माणसं, हे सगळ्यांना पगार द्यायचा आहे का नाही, तर कॉस्टली आहे, त्यामुळे एवढं चार्ज करावं लागते. नाही ते आपल्याला बनवायला ज्या वस्तू आपण बनवतो तर त्याला काही एवढे पैसे पडत नाही. Actually it is a comparatively very cheap हे त्याचे शब्द आहेत. मग मला सांगा, आपण घरात बाहेर बनवतात एवढं सुंदर करायला शिकलो तर आपल्याला मग बाहेर जेवायला जायची गरज आहे का? वारंवार कधीतरी जावा चेंज म्हणून का, म्हणजे ॲटमॉस्फिअर बदल होते, सगळं ठीक आहे. मग घरातला स्वयंपाक करणं सुद्धा एक कला आहे, कला तरी आहे ती. आणि हल्ली बरीच मुलं पण करतात बरं का, मी पाहिले म्हणून सांगते. हल्ली कसं यूट्यूबवर वगैरे शिकायला मिळते, त्यामुळे तर बघून का नाही अगदी सुंदर जेवण बनवणारी मुलं सुद्धा आहेत. म्हणजे कुठेही ते कामं करत असू देत, आय टीत असू देत, कुठेही असू देत, पण घरात ते अतिशय सुंदर व्यवस्थितपणे बाहेर तुम्हाला विकत मिळते त्याच चवीचं बनवायला येते त्यांना. त्यामुळे आता घरातल्या कामात मोठं काम आहे पहिलं स्वयंपाक बनवणं. मला तर वाटते प्रत्येकानं हे काम शिकायला पाहिजे. आमचे तर बहुतेक वेळेला मुलांना पण येते करायला, म्हणजे आई करताना मुलं आधी मदत करतात, मग आपोआप येते त्यांना. आणि ते काही कमीपणाचं नाहीये. हे बघा, जेवायला आपल्याला सगळ्यांना लागते ना, मग करायला येणं हे गरजेचं आहे का नाही, ह्याला आपण रेस्पेक्ट द्यायला शिकायला पाहिजे. पुरुष स्वयंपाक करतो म्हणजे काही कमीपणाचं नाहीये. आता संजीव कपूर सारखले बघा की शेफ, ते फक्त त्या कलेवर कुठून कुठे जाऊन पोचलेत.
किंवा आपण आपले पूर्वीचे धर्मग्रंथातनं, आपले पुराणातनं बघितलं तर भीम उत्तम स्वयंपाकी होता, नळाला उत्तम स्वयंपाक येत होता. त्यामुळे तर कुठेही कमीपणाचं नाही. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवायला पाहिजे, ती पण एक कला आहे आणि आपण प्रत्येकानं शिकायला पाहिजे. आणि स्वयंपाकघर आहे का नाही तर एक प्रयोगशाळेसारखं आहे हो. आणि हल्लीची मुलं खरंच मला कौतुक वाटते. आता हे मुलांचे एक एक वेळा गप्पा मारताना मी ऐकले, त्याचा मित्र सांगत होता, आता सध्या ऑस्ट्रेलियात आहे तो, इंजिनियर आहे. अरे इव्हन टोमॅटो हे सगळं का नाही तर भाजून म्हणे मग मिक्सरवरनं काढून घातला की चव वेगळी असते. कच्चं सगळं मिक्सरवरनं काढून मसाला तयार करून घातला की चवीला, म्हणजे हे बघा प्रयोगशाळा आहे ही. मुलं पण व्यवस्थितपणे हल्ली असं विचार करून शिकायला लागलीत. त्यामुळे घरातली कामं करणं हे प्रत्येकानं शिकायला पाहिजे. आणि काही काही लोकांना वाटते आमच्याकडे मोलकरीण आहे किंवा पोळ्याला बाई आहे, स्वयंपाकाला बाई आहे, म्हणजे आपण कोणतर मोठं नाही. अहो, आपले मुला बाळांना करून घालताना प्रेमानं किती आपल्याला आनंद मिळतो. आणि प्रत्येकाला तर करता येत असलं ते कधी आपलं नडत नाही. कोरोना काळात तरी बराच कोरोना आपल्याला शिकवून गेलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाला आता जाणवायला लागलेलं आहे त्या गोष्टी. आता मेन झाला स्वयंपाकाचं. स्वयंपाक प्रत्येकानं शिकायला पाहिजे. इन the same way घरची साफसफाई म्हणा, टॉयलेट म्हणा, सगळं साफसफाई करायला पण प्रत्येकाला यायला पाहिजे. आणि आलं का नाही आपलं काहीही नडत नाही हे लक्षात ठेवा. आता आमच्या घरात मी सांगते, हां, आम्ही कुठे गेलो तरी स्वयंपाक पाण्याचं काही आमच्या मुलाला नडत नाही. तो काही रोज बाहेर जात नाही जेवायला, सोसत पण नाही रोजचं बाहेर. का म्हणजे तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे कुक करतात त्यांना विचारा, ते कुक काय सांगतात, तिथे काय काय कलर वापरतात किंवा सोडा वापरतात. आपण घरात तर काही वापरत नाही, त्यामुळे घरातलं आपल्याला जेवण कधी बाधत नाही. त्यामुळे तुमच्याकडे पैसे असले, वेळ असला तरी रोज तुम्ही बाहेर जेवायला गेलं तरी तर तुम्हाला सोसत नाही. त्यामुळे प्रत्येकांना, पुरुष असो स्त्री असो, प्रत्येकांना स्वयंपाक करायला, घरातली सगळी कामं, साफसफाई असेल, काही शिकायला पाहिजे. ते कुठेही कमीपणा नाही. आपल्या समाजात पूर्वी असं वाटायचं लोकांना, पुरुष घरात काम करतो म्हणजे हो, त्यांच्या घरात पुरुष आहे का? अहो, पुरुष आहे घरात काम केलं की काय बिघडते का? जसं बायका बाहेर जाऊन मिळवायला लागल्या, कमवायला लागल्या, पुरुष करत होते ती कामं बायका सुद्धा करायला लागल्या. आता काय नाही करत, ट्रेन चालवतात, विमान चालवतात, सगळं सगळं काही करतात. मग एकेकाळी बायकांचा म्हणून होत असेल तर काम, तर आता पुरुष पण करायला लागले की काही बिघडते का? आपलं मत मला पाहिजे. अच्छा, have a good day.